नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. खोटे सोने देऊन गळ्यातील सोन्याची चेन लबाडीने दोन चोरट्यांनी चोरून नेली. याबाबत ATPADI पोलिसात गुन्हा नोंद झालाय. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी शिवाजी महादेव चव्हाण, वय पंच्याऐंशी, राहणार सोनार सिद्धनगर, पुजारवाडी, ATPADI भाजी मंडईमधून बाजार घेऊन चालत सिद्धनाथ चित्रमंदिराकडे निघाले होते. मटन मार्केटजवळ एक अनोळखी इसमाने फिर्यादीस तुम्ही कोठे निघाला आहात, दुसऱ्या माणसांचे सोने हरवले, तुम्ही थोडा वेळ थांबा असे म्हणाल्यावर फिर्यादी हे तेथेच रोडकडेला थांबले. यावेळी दुसरा अज्ञात त्या ठिकाणी आला व माझे सोने सापडले असे म्हणाला. त्यानंतर त्या दोघांनी फिर्यादीस जवळच असलेल्या बाकड्यावर बसण्यास नेले व त्यातील एका अनोळखी इसमाने फिर्यादीस तुम्ही तुमच्या गळ्यातील सोन्याची चेन मला द्या, मी माझ्याकडे असलेले दहा तोळ्याचे सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो असे म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादन केला. यावेळी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन त्यांनी घेऊन त्यांच्याकडील सोन्यासारखे दिसणारे पिवळ्या धातूची खोटी वस्तू देऊन फिर्यादीची फसवणूक केली आहे. याबाबत ATPADI पोलिसात गुन्हा नोंद झाला असून सदर घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, seven star news.